नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हिंद केसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपण पाहू शकता आपल्यासमोर आहे सर्वांचा लाडका, महाराष्ट्राची आन बान शान, दशम हिंद केसरी बकासुर चांगला आराम करतोय. तर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आज गुरसाळे मैदानात पळणार होता, पण काही कारणास्तव कॅन्सल झालं व उद्या तेरा तारीख त्याच फाटीवरती गुरसाळे मैदान या मैदानात पळणार आहे, आदत या मैदानात. तर आपला सर्वांचा लाडका उद्या गुरसाळे मैदानासाठी सज्ज आहे. तर पायऱ्याची व्हिडिओ उद्या आपल्याला सकाळी चॅनलवरती दिसेल, तर सर्वांनी उद्या चॅनलवरती बघा. तर धन्यवाद.